Hallo मुलांनो, आज आपण उदाहरण संग्रह पस्तीस पाहणार आहोत. उदाहरण संग्रह पस्तीसमध्ये आपल्याला सांगितलं आहे, खालील जोड्यांमधील संख्या सहमूळ संख्या आहेत का हे ठरवा. तर हे समजण्यासाठी आपल्याला अगोदर सहमूळ संख्या हे म्हणजे काय ते पाहावं लागेल आणि सर्व उदाहरण संग्रह समजण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर चला मुलांनो, उदाहरण संग्रह पस्तीस पाहूया. तर सहमूळ संख्या म्हणजे काय? तर सहमूळ संख्या म्हणजे दोन्ही संख्या विभाज त्यांचे विभाजक जे असतात त्या फक्त एक हा विभाजक सारखा असला तरच तरच त्या संख्या सहमूळ असतात. म्हणजे एक वि दोन संख्या आहेत, त्या संख्यांचे विभाजक आले तर त्या दोन्ही विभाज त्या दोन्ही संख्यांच्या विभाजकात फक्त एक ही संख्या स सारखी असायला पाहिजे. जसं की प्रश्न क्रमांक एकमध्ये बावीस आणि चोवीस ही सहमूळ संख्या आहे का विचारलं आहे. तर मी येथे बावीस आणि चोवीसचे विभाजक आले आहेत. बावीसचे विभाजक एक, दोन, अकरा, बावीस हे आहेत आणि विभाजक कसे काढायचे ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला हा उदाहरण संग्रह समजेल. तर बावीसचे विभाजक आहेत एक, दोन, अकरा, बारा, बावीस. चोवीसचे विभाजक आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, बारा, चोवीस. तर यामध्ये एक आणि एक ही ही संख्या सारखी आहे, दोन ही संख्या सारखी आहेत, मग एकपेक्षा जास्त विभाजक सारखे आहेत तर ही संख्या सहमूळ संख्या नाही. मग आपण लिहायचं आहे उत्तरात ही संख्या सहमूळ संख्या नाही. उदाहरण नंबर दोन, चौदा आणि एकवीस. चौदाचे विभाजक एक, दोन, सात, चौदा, एक आणि एकवीसचे विभाजक एक, तीन, सात, एकवीस आहेत. यामध्ये एक एक हा विभाजक आणि सात हे विभाजक सारखे आहेत, तर ही संख्या ही समूळ नाही. ही संख्या सॉरी हा हे संख्या नसते तर हा संख्या समूह समूह सॉरी संख्या समूह हे आपल्याला म्हणता येणार नाही. तर याला आपण या संख्या म्हणजे या दोन संख्या आहेत एकापेक्षा जास्त, या संख्या सहमूळ नाहीत नाहीत. वरतीही तुम्ही या संख्या समूळ नाहीत तर आपण लिहायचं आहे गणित क्रमांक तीन, दहा आणि तेहतीस, दहाचे विभाजक एक दोन पाच दहा, तेहतीसचे एक तीन अकरा तेहतीस. तर यामध्ये फक्त एक हा विभाजक सारखा आहे, तर ही या संख्या सहमूळ संख्या आहे संख्या आहेत. खूप सोपा उदाहरण संग्रह आहे मुलांनो, थोडंसं लक्ष द्या, तुम्हाला हा उदाहरण संग्रह समजेल. तर गणित क्रमांक चारचे हे विभाजक मी काढून ठेवलेले आहेत, अकरा एक अकरा एक दोन तीन पाच दहा तीस. तर यामध्येही तुम्ही पहा एक ही संख्या फक्त सारखी आहे, तर हाही सहमूळ, याही संख्या सहमूळ आहेत, सहमूळ संख्या आहेत आहेत. हम्म, झालं मुलांनो, फक्त एवढंच उत्तर तुम्हाला असंच लिहायचं आहे, तुम्हाला मार्क मिळून जातील. गणित क्रमांक पाचमध्ये पाचचे पाच आणि सात या संख्या दिल्या आहेत. पाचचे विभाजक एक आणि पाच, सातचे विभाजक एक आणि सात. तर यामध्येही एक ही संख्या फक्त सारखी आहे, तर ही ही संख्या कशी आहे तर सहमूळ संख्या आहेत. या संख्या मी शॉर्टमध्ये लिहिते, सहमूळ आहे, सहमूळ संख्या आहेत. तर तुम्ही पूर्ण लिहा मुलांनो. गणित क्रमांक सहा, पंधरा आणि सोळा दिला आहे. पंधराचे विभाजक एक तीन पाच चौदा पंधरा एक दोन तीन चार सोळा आठ हे सोळाचे विभाजक. तर यामध्येही फक्त एक ही संख्या सारखी आहे, तर याही संख्या सहमूळ आहेत, या संख्या सहमूळ संख्या आहेत. प्रश्न क्रमांक सात, पन्नास आणि बावन्न. तर पन्नासचे विभाजक एक दोन पाच दहा पंचवीस, बावन्नचे विभाजक एक दोन चार वीस सव्वीस आहेत. यामध्ये दोन एक आणि दोन या दोन्ही संख्या कॉमन आहेत, म्हणजे सारख्या आहेत. तर ही संख्या सहमूळ संख्या नाही, या संख्या सहमूळ संख्या नाहीत. तर मा पहा मुलांनो, उदाहरण संग्रह पस्तीस हा पूर्ण सोडवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. धन्यवाद.